नमस्कार मित्रांनो, तर आमच्या फार्ममध्ये आज आमची खिल्लार गाय व्याली. तर ही गाय अनाथ होती, सोडलेली. तुम्हाला आम्ही मागं व्हिडिओ टाकलेलाच. आणि मित्रांनो, आमच्या चॅनलवरची असेच नवीन नवीन व्हिडिओ बघायचे असतील तर चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करायला पण विसरू नका. चला तर मेन मुद्द्यावरती येऊया. तर मित्रांनो, आता तिचा मागचा व्हिडिओ दाखवतो. पाक खराब झालेली होती, आता तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसेल. तर मित्रांनो, ही गाय सोडून दिलेली होती आणि आमच्या फार्मशी आली अशी. आणि आता आम्हाला अशी माहिती कळाली की ही गाय ती गाव जाणार नाही म्हणून तिने सोडून दिलेली होती. तर मित्रांनो, आमच्या फार्ममध्ये आम्ही या पाडीचं चांगलं संगोपन केलं. आमच्या फार्ममध्ये ती गाप पण गेली आणि आता व्यालेली आहे. तर मित्रांनो, ही गाय व्याल्यानंतर कॅल्शियमसाठी आम्ही तिला गुळ पाणी ठेवलं. तर मित्रांनो, गाय व्याल्यानंतर गाईला खूप भुका लागतात, त्यामुळं आम्ही गाईला खाद्य ठेवलं आणि वैरण पण ठेवू शकताय. तर मित्रांनो, त्या गायीनं घातलेले हेच वासरू आहे, ही पाडी आहे. तर मित्रांनो, त्यानंतर वासराला स्वच्छ धुवून घेतलं, नक्क्या बिक्क्या त्याच्या खोडून घेतल्या, कानातले घाण बिण काढले सगळे. तर मित्रांनो, ह्या पाडीचा बिन आम्ही आमच्या फार्ममध्ये सांभाळ करणार आहे. तर मित्रांनो, आमच्या फार्ममध्ये पहिल्यांदाच खिल्लार गाय व्याली आणि आम्ही आमच्या फार्ममध्ये खिल्लार गाय एक आणणारच होतो, तोपर्यंत ही आपोआपच खिल्लार गाय आमच्या फार्ममध्ये आली. तर वासराला धुवून झाल्यानंतर आम्ही गायच्या समोर ठेवले. जर गायीनं वासराला चाटले की वासराचं रक्ताभिसरण चांगलं होतं, त्यामुळे आम्ही गायीच्या समोर ठेवले. वासराला गायीच्या थानाला सोडलं तर गाय पहिल्यावर असल्यामुळं वासराला पण लात मारायला लागले आणि गायीच्या पोटात पण कळ होती. मग आम्ही गोट्यात दूध काढायला गेलो, ती आम्हाला पण जोरात लात मारायला लागली. मग खोड्यात नेली, पाय बांधले, मग 1 लिटर चीक काढला आणि संपूर्ण चीक तो वासराला पाजून घेतला. तर मित्रांनो, ही पाडी आहे. तर पाडीचं काय नाव ठेवायचं कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि मित्रांनो, व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. चला तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.